गेल्या 2-3 दिवसात सुपरस्टार धर्मेंद्र पडद्याआड अशा बातम्या वारंवार वेगवेगळ्या चॅनल्सवर दाखवल्या जात होत्या. अखेर तो जिवंत आहे आणि त्याची तब्येत ठीक होते अशी बातमी आली आणि आपल्याला सगळ्यांना हायसं वाटलं. पण मीडियाला मात्र हातात एक खेळणं मिळालं होतं. ह्या बातमीच्या ओघाने त्यांच्या कुटुंबियांचे निरनिराळे व्हिडिओ दाखवायला सुरुवात झाली. आज सकाळी तर कमाल म्हणजे धर्मेंद्रच्या पहिल्या पत्नीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात ती रडतीये, ती धर्मेंद्रला सांगते, तू लवकर बरा हो, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. अतिशय इमोशनल घरगुती व्हिडिओ, पण तो सगळीकडे व्हायरल झाला. त्यानंतर सनी देओल हात जोडून पत्रकारांना विचारत होता की आप लोगों को शरम नहीं आती? अरे बाबा, ह्या लोकांना कशी येईल शरम? मुळात सेलिब्रिटीजनी आपल्या आयुष्यात घुसण्याचा या मीडियाला हक्क दिलेला असतो. म्हणजे सुरुवातीला आपल्या पब्लिसिटीसाठी ते इतकं फ्रेंडली वागतात की मग मीडियाला सेलिब्रिटीचं आयुष्य हा आपला स्वतःचा मालकी हक्क वाटायला लागतो. मग त्यांच्याबद्दलच्या सगळ्या बातम्या, त्यांच्याबद्दल असणारी माहिती सतत व्हायरल करत राहायचं आणि आपला TRP वाढवायचा. मग अशा लोकांना आपको शरम नहीं आती असं आत्ता विचारून काय उपयोग होणार? काय असतं, कोणत्याही गोष्टीचे फायदे आणि तोटे दोन्ही असतं. सुरुवातीला तुम्हाला मीडियाचा फायदा हवा असतो, तेव्हा तुम्ही त्यांच्याशी अगदी चांगलं खेळीमेळीचं मित्रत्वाचं नातं ठेवता आणि जेव्हा तुम्हाला त्रास व्हायला लागतो तेव्हा तुम्ही त्यांना आपको शरम नहीं आती असं विचारता. असा प्रश्न विचारणंच चुकीचं आहे. हा प्रश्न स्वतः स्वतःला विचारण्याची सेलिब्रिटीजना गरज आहे, कारण तुम्ही खरोखर त्यांना आपल्या आयुष्यात खूप शिरकाव करायला परवानगी दिली. एकदा विचार करून पाहायला पाहिजे.